नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. स्वामी विवेकानंद जयंती सप्ताह उद्घाटन समारंभ संपन्न. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचालित डॉक्टर पतंगराव कदम आर्ट्स आणि कॉमर्स कॉलेज पेण येथे स्वामी विवेकानंद सप्ताहाचे उद्घाटन गर्जा रायगडचे संपादक संतोष मंदा, लक्ष्मण पाटील, ॲडव्होकेट विकास म्हात्रे, विजय पाटील, हरेश पाटील आणि प्राचार्य मुरलीधर वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. प्रथम पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व स्वामी विवेकानंद बापूजी साळुंखे, सुशीला देवी साळुंखे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर प्राचार्य मुरलीधर वाघ यांनी पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर विनायक पवार यांनी केले. त्यानंतर प्रमुख अतिथी संतोष मंदा, लक्ष्मण पाटील यांनी तरुणांनी मोठी स्वप्न पाहावीत या विषयावर मार्गदर्शन केले.
तुमचा जो युग आहे तो जेनझीचा युग आहे. आमचं ना, आम्ही बेस्ट 19 वाले, तुमचा आमच्यापेक्षा एक पाऊल पुढे पडलेला आहे. त्यामुळे तुम्ही खरंच आमच्यापेक्षा प्रगत आहेत. पण प्रगती म्हणजे असं नव्हे की कॉलेजला बंक मारणं नाही. कारण आपण खरंच, मी माझ्या विषयाकडे वळण्या अगोदर या गोष्टी क्लिअर करेल, कारण का कॉलेज हे आपला मायबाप आहे. सर्वात जास्त वेळ जर आपण कुठं घालवत असतो तर शाळेत, कनिष्ठ महाविद्यालयात आणि महाविद्यालयात. वयाची 22 वर्ष आपण इथं घालवतो. साधारणतः आज विचार केला तुम्ही म्हणाल वयाची 22 कुठं 3 वर्षानंतर, अगदी पहिला 1 वर्ष झालं ना की आई बरोबर त्या मुलाला शिकवायला सुरुवात करते साधारणतः, म्हणजे 22. आणि जर पुढचा आणखी जर आपण विचार केला, जर PhD वगैरे MSc MA वगैरे विचार केला तर साधारणतः 25 ते 26 वर्ष आयुष्यातील, आणि आपला आयुष्य आयुर्मान विचार केला तर एक 60 वर्षाचा. म्हणून मला खंत वाटली. कारण आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडं माझ्या खूप म्हणजे आता माझ्या मुलीच्या वयाचे आहात, माझी दिसतो याच्यावर जाऊ नका, माझी मुलगी आता शिक्षिका झालेली आहे त्यामुळं, परंतु इकडं आपले बाळा कंपनी खूप कमी आहे. बाळांनो, माझं असताना आयुष्यातील ती कॉलेजमध्ये असते. खरंच कॉलेजचं जीवन हा सुखाचा जीवन असतं. आता हे मला सगळे ज्येष्ठ आहेत, विकास शेठ काय झालं, विजय पाटील काय झाले, हरीशजी काय झाले, हे मला सर्व ज्येष्ठ आहेत.
यांनी कॉलेजसाठी घाम गाळलेला आहे, कॉलेजसाठी हे केलेलं आहे. तसेच आता प्राचार्य आले, प्राचार्यांची माझी गेल्या आठवड्यातच ओळख झालेली आहे. खूप चांगले प्राचार्य भेटले. याचा अर्थ पहिले वाईट होते असं नाही हा, नाहीतर थोडंसं कसं प्रगत तुमच्या कलेने, विद्यार्थ्यांच्या कलेने का घेतणारा जर शिक्षक असेल तर खूपच. मला आज बोलवलंय, मला पवार सरांचं खूप, अरे तुमच्या इकडं एवढा मोठा आयकॉन आहे, एवढा मोठा आयकॉन आहे की तो महाराष्ट्राचा आयकॉन आहे. पवार सर, तुम्ही माहिती असेल नसेल तुम्हाला, पवार सर तुमच्या कसं असतं, बऱ्याच वेळेला ते कस्तुरी मृग असतं ना, तिच्या नाभीत कस्तुरी आहे हे माहितीच नसतं तिला. ती बिचारी वानोवान वानोवान भटकते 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 आणि मग ती दमते. दमल्यानंतर तिला अचानक तिच्या नाकात काय जातं, नाभीजवळ जातं आणि मग तिला वास येतं की कस्तुरी मृग येत आहे. तसा हा कस्तुरी मृग तुमच्या इथं आहे. खूप मोठे कवी आहेत, अभिनेते आहेत. तुम्हाला खरं सांगायचं, त्यांनी मला आज सांगितलं, संतोष दादा काहीतरी बोलायला पाहिजे, मुलांना स्वप्नांबद्दल बोलायला पाहिजे. मी खूप अशी तयारी वगैरे करून आलेलो नाही, पण एवढे कागद आहेत ह्याचा अर्थ कागद त्याचेच नाहीत, हे फक्त त्याच्यात काही 2-3 मुद्दे, मी 2-3 गोष्टींवरच बोलणार आहोत. आज तुम्ही जर विचार केला तर स्वामी विवेकानंदांचं आयुष्य किती. आज तुम्हाला राष्ट्रीय युवक दिन साजरा करतोय आपण. का राष्ट्रीय युवक दिन विवेकानंदांच्या जयंतीला आपण साजरा करतोय? कधी हा प्रश्न केला? आपण कमी काय पडतो म्हणजे आपण स्वतःला प्रश्न करत नाही. प्रश्न करायला शिकायचं, प्रश्न करायला शिकला नाही की उत्तर मिळतं. आज स्वामी विवेकानंदांची जयंती साधारणतः मला वाटतं 163वी जयंती असावी. हो, 163वी जयंती युवकांच्या आयकॉन मानले. युवक, आज युवक म्हटल्यानंतर वाऱ्याच्या वेगाने असणारा जो कोण आहे तो युवक आहे. युवकांनी स्वप्न बघायचे आहेत. स्वप्न बघताना उगीचच नाही, आपल्याजवळ सर्वात मोठा उदाहरण आहे. तुम्हाला सांगतो, जगाच्या पाठीवर कुठेही गेलात तरी एवढा मोठा उदाहरण नाही, एवढा मोठा उदाहरण आहे, एवढा मोठा प्रेरणास्रोत आपल्याकडे आहे. एकच गोष्ट बघा आपण, छत्रपती शिवाजी महाराज की आपसुक जय येतो, आपसुक जय येतो. हे प्रेरणास्थान आहे. ज्या आईने आपल्या उदरात सजवली की माझा महाराष्ट्र असा घडला पाहिजे, आणि जो मुलगा जन्माला आला त्यांनी आईचं स्वप्न पूर्ण केलं. हा मोठा प्रेरणास्थान, हा मोठा स्वप्न रंगवणारा राजा माझा. आणखी कोणाची उदाहरणं तुम्हाला द्यायची, ह्याच्यापेक्षा मोठा उदाहरणच नाही. विचार करा, अनेकांनी अनेकांची स्वप्न पूर्ण केले. कोणीतरी म्हणेल ताजमहल बांधला ना, कोणीतरी म्हणेल ताजमहल हा पत्नीसाठी बांधला, हो मयत झाल्यानंतर म्हणलं, पण ज्या उदरात जन्माला यायच्या अगोदर आईने स्वप्न रंगवले ते स्वप्न पूर्ण करणारा माझा राजा.
किती हो? साधारणतः विचार केला तर राजांचं आयुष्य 30ला जन्माला आले आणि 80ला गेले. साधारणतः विचार केला तर 50 वर्षाचा कालखंड.
तर ॲडव्होकेट विकास म्हात्रे यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. अध्यक्षीय मनोगत प्राचार्य डॉक्टर मुरलीधर वाघ यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य संतोष गुरव यांनी केले, तर आभार प्राध्यापक श्रीकांत महाजनी यांनी केले. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.